ख्रिस्त नामात होऊनी दंग, ख्रिस्त नामात होऊनी दंग, गा मनुजा, गा मनुजा प्रभूचा अभंग.
तुम्ही एकमेकांबरोबर उपकारी व कनवाळू व्हा. इफिस चार अध्याय बत्तीस वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. डेटिंग करताना जर तुमच्यात अधूनमधून समस्या आल्या किंवा मतभेद झाले तर तुम्हाला ते कसे हाताळता येतील? तुम्ही एकमेकांसाठी योग्य नाही असा याचा अर्थ होतो का? नक्कीच नाही, कारण प्रत्येक जोडप्यामध्ये एकमेकांचे विचार हे वेगवेगळे असतातच. कारण विवाहातसुद्धा एकमेकांचे नाते तेव्हाच मजबूत होते जेव्हा दोघांची मते वेगवेगळी असूनही ते एकमेकांशी जुळवून घेतात आणि एका मतावर येऊन पोचतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या समस्या कशा सोडवता यावरून तुम्ही पुढे लग्नात यशस्वी व्हाल की नाही हे समजेल. म्हणून तुम्ही दोघे स्वतःला असे विचारू शकता, आम्ही शांतीने आणि आदराने एखाद्या गोष्टीवर एकमेकांसोबत चर्चा करतो का? आम्ही आमच्या कमतरता मान्य करून त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो का? आम्ही लगेच माघार घ्यायला, माफी मागायला आणि माफ करायला तयार असतो का? इफिस चार अध्याय एकतीस वचन. पण तुमच्यात जर नेहमीच मतभेद आणि वाद होत असतील तर कदाचित पुढे लग्नानंतर सुद्धा यात काही सुधारणा होणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला जाणवले की ती व्यक्ती आपल्यासाठी योग्य नाही तर अशा वेळी डेटिंग तिथेच थांबवणे तुम्हा दोघांसाठी योग्य असेल. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.